तर मुलांनो, आज आपला पहिलीचा गणित विषयाचा घरच्या अभ्यासाचा 47वा दिवस आहे. आज आपण 29 संख्येची ओळख करून घेणार आहोत आणि लेखनही करणार आहोत. तर चला पटकन काय करायचं आहे, बॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचं आहे. तर मुलांनो, आता प्रश्न असा आहे की 29 ही संख्या कशी तयार झाली, 29 संख्या म्हणजे नेमकं कशी तयार झाली. तर आता इथे बघा तुमच्यासमोर बाहुल्या आहेत, 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि ह्या 28 मध्ये मी एक बाहुली मिसळली. 28 मध्ये मी काय केलेलं आहे, एक बाहुली मिसळलेली आहे. तर आपल्या किती बाहुल्या तयार झाल्या बघा. आता किती बाहुल्या होत्या, 28 बाहुल्या होत्या आधी. त्याच्यामध्ये मी एक बाहुली ही मिसळलेली आहे. तर एकूण सगळ्या किती बाहुल्या झाल्या मग, 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28 आणि हे 29. किती बाहुल्या तयार झाल्या आपल्या, 29 बाहुल्या तयार झाल्या. याचा अर्थ काय झाला की कोणत्याही संख्येमध्ये एक मिसळला की त्याच्या लगतची पुढची संख्या ही तयार होत असते. तर आता पुढची संख्या आहे आपल्या मुलांना 29. तर 29 ह्या संख्येचं बघा आपल्याला काय करायचं आहे, 10 10चे गट्टे वेगळे आणि एक एकचे सुट्टे वेगळे लिहायचे. हे किती आहेत 10, हे किती आहेत 10, 10चे 2 गट्टे म्हणजे किती झाले 10 20, 10 10चे 2 गट्टे म्हणजे किती 20 झाले. आणि सुट्टे किती मासे आहेत बघा बरं, 1 2 3 4 5 6 7 8 9. सुट्टे मासे किती आहेत 9. तर सगळे मिळून मासे किती झाले 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29. सगळे मिळून मासे किती झाले आपले 29 मासे झाले. किती मासे झाले सगळे मिळून 29 मासे झाले. ओके, तर आता आपली पुढची संख्या आहे 29. 29 बघा आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 म्हणजे एक दशक, हे 10 म्हणजे एक दशक, एक दशक, दोन दशक, दोन दशक, 2 दशक, 2 दशक आणि 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 1 क 29 म्हणजे 2 दशक 9 एकक. 29 म्हणजे 2 दशक 9 एकक. तर मुलांनो, आता आपल्याला 29 रुपयाचं सुट्ट करायचंय. हे जे चिन्ह आहे याला रुपयाचं चिन्ह म्हणायचं. काय म्हणायचं, हे रुपयाचं चिन्ह आहे. आता 29 रुपये म्हणजे किती बघा आता, 29 रुपये म्हणजे 10 रुपये आणि 10 रुपये किती झाले? हे 20 रुपये झाले. 20 रुपये आणि हे 5 रुपये किती झाले? 25 रुपये. 25 रुपये आणि हे 2 रुपये किती झाले? 26, 27 रुपये झाले. आणि हे 2 रुपये किती झाले? 28, 29. किती रुपये झाले हे? 28, 29. 10, 20, 20, 20 आणि 5 25, 26, 27 आणि हे 28, 29. मग 29 रुपये मी कसं लिहिणार? 10 रुपये अधिक 10 रुपये अधिक 5 रुपये अधिक 2 रुपये अधिक 2 रुपये. आता हे सगळे मिळून किती रुपये झाले? 28 रुपये झाले. सगळे मिळून किती रुपये झाले? 28. तर मुलांना आपल्याला 2 आणि 9 ह्या अंकापासून मोठ्यात मोठी आणि लहानात लहान संख्या तयार करायची. त्या लहानात लहान संख्या तयार करायची असेल तर मला पहिल्यांदा काय घ्यावं लागेल? 2. 2 म्हणजे किती? 20. आणि हे 9 म्हणजे 9. 20 आणि 9 किती झाले? 29. आणि सगळे दोन्हीपासून लहान संख्या कोणती तयार झाली? 29. आता या दोघांपासून मला मोठी संख्या तयार करायची, म्हणून मी काय केलं, पहिल्यांदा मोठी संख्या घेतली, मोठा अंक घेतला आणि नंतर घेतला लहान अंक. कोणती संख्या तयार झाली? 9.292. कोणती संख्या तयार झाली? 9.292. आता इथं हा 9 म्हणजे 90 आहे, हा 9 म्हणजे किती? 90. आणि हे 2, 90 अधिक 2 किती झाले? 92. ही झाली मोठी संख्या आणि 2.9 ही झाली आपली लहान संख्या. तर मुलांनो 29 ह्या संख्येमध्ये आपल्याला 2 ह्या अंकाची स्थानिक किंमत काढायची आहे. आता 2ची स्थानिक किंमत काढत असताना 29 ही संख्या कशी तयार झाली बघू आपण. हे 10, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29. तर हे 10, 20 म्हणजे हे 2 आहेत. आता आपल्याला स्थानिक किंमत कशाची काढायची आहे? 2ची. पण हे 2 कोणत्या घरामध्ये बसलेले आहे? एकक दशक. दशकाच्या घरामध्ये हे 2 बसलेले. दशकाच्या घरामध्ये किती बसलेले? हे 2 बसलेले. म्हणून आता ह्या 2ची स्थानिक किंमत किती आहे? 10, 20. 20 ही ह्या 2ची स्थानिक किंमत आहे. स्थानिक किंमत म्हणजे काय? जागेवरून किंमत. हा 9 बसला एककाच्या घरामध्ये म्हणून ह्याची किंमत 9 आणि हे 2 बसलेला आहे दशकाच्या घरामध्ये म्हणून ह्याची किंमत आहे 20. तर मुलांना आपल्याला 28 आणि 29 मध्ये लहान कोण मोठं कोण हे ठरवायचंय. आता इथं बघा, याचा दशक पण 2 आहे, याचा दशक पण 2 आहे, याच्याकडे पण दशकाच्या 2 कांड्या आहेत आणि याच्याकडे पण दशकाच्या 2 कांड्या आहेत. मग आता कसं ठरवणार आपण लहान कोण आहे मोठं कोण आहे? आता एकास एक संगती लावायचा अशा वेळेला. हे बघा, याचा एक घेतला, याचा एक घेतला, याचा एक घेतला, याचा एक घेतला. शेवटी कुणाकडे शिल्लक राहते बघायचं, त्याच्यावरून ठरवायचं. याचा एक घेतला, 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 याचा एक घेतला आणि याचा एक घेतला. मग कुणाकडे शिल्लक राहिलं रे? 29 कडे एक शिल्लक राहिलं. म्हणजे 28 आणि 29 मध्ये मोठं कोण आहे? 29 आहे, कारण की 29 कडे एक जास्त निघाला. आणि हे जास्त काढणं शोधण्यासाठी मी काय केलं, एकास एक संगती लावली आणि हा तेव्हा मला कळालं की याच्याकडे एक जास्त आहे. तर आता आपण काय मगरीचं तोंड कुणाकडे करणार? मोठ्या संख्येकडे करणार. 29 कडे काय करणार आपण? मगरीचं तोंड करणार. मुलांनो, चढता क्रम उतरता लावण्यासाठी आपल्याला 3 संख्या दिलेल्या आहेत. कोणकोणत्या संख्या दिलेत? 1, 8 आणि 4. 1, 8, 4. आता ह्याच्यातली सगळ्यात लहान संख्या कोणती आहे रे? सगळ्यात लहान संख्या कोणती आहे ह्याच्यातली? 1. सगळ्यात लहान संख्या कोणती आहे? 1. म्हणून ही बसणार लहान पायरीवर. त्याच्यापेक्षा मोठी संख्या कोणती? 4 आणि 8 मध्ये 1 पेक्षा मोठी आहे पण सगळ्यात मोठी नाही. 1 पेक्षा मोठी आहे पण सगळ्यात मोठी नाही अशी संख्या कोणती? 4. आणि 4 पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? 8. 4 पेक्षा मोठी संख्या कोणती? 8. तर आता आपण हे क्रम लावला, पायऱ्यावर बसवलं संख्याला 1, 4, 8. तर आता आपल्याला काय करायचं? चढता क्रम लावायचे. काय करायचं आहे? चढता क्रम. आता चढता क्रम लावत असताना बघा, चढता क्रम लावत असताना मी पहिल्या पायरीवर चढले. मग पहिल्या पायरीवर मला कोण भेटला? 1. मग मी दुसऱ्या पायरीवर चढले, मला कोण भेटला? 4. आणि सगळ्यात उंच पायरीवर मी चढले तर मला कोण भेटला? 8. म्हणजे चढता क्रम म्हणजे काय? सगळ्यात लहान संख्या, त्याच्यापेक्षा मोठी संख्या आणि त्याच्यापेक्षा मोठी संख्या. आता उतरत्या क्रमाला कसं असतं? सगळ्यात मोठी संख्या वरून खाली उतरत येणार आहे ना, मी वरून खाली उतरत येणार आहे. मग पहिल्यांदा कोण भेटलं मला? 8. नंतर कोण भेटलं? 4. आणि सगळ्यात शेवटी मला कोण भेटलं? 1. हा झाला आपला उतरता क्रम, 8, 4, 1. 2.9 29. तर मुलांना, तुम्हाला आता माझ्यासोबत वाचत संख्या लिहायची आहे. 29. ए को कलाखाना कवर एक मात्रा को आणि न बाणाचं ए को न 30, त्याला दुसरी वेलांटी 30, 29. चला लिहू वाचत. 2.9 29, 2.9 29, 2.9 29, 2.9 29, 2 दशक 9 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 29. झालं सगळ्यांचं लिहून? ठीक आहे, ओके. तर मुलांना पुढचा प्रश्न आहे की 29 ह्या संख्येच्या मागची, पुढची, मधली, लगतची संख्या कोणती? त्याच्यासाठी काय दिलेलं आहे, अजून आपल्याला उजळणी नीट येत नाही म्हणून आपल्याला हे संख्यापट्टीवर बघायचं आहे. तर 29 कुठे आहे बघा बरं, बघा इथं आहे 29, इथं आहे 29. तर 29च्या मागं कोण आहे? 29च्या मागं कोण आहे? 28.
29च्या मागं कोण आहे? 28 आहे. आणि 29च्या पुढं कोण आहे बघा इथं? 30. 29च्या मागं आहे 28 आणि 29च्या पुढं आहे 30. तर 29च्या लगतची मागची संख्या कोणती? 28. 29च्या लगतची पुढची संख्या आहे 30. आता मला सांगा, 28 आणि 30, 28 आणि 30 ह्या संख्येच्या मधली लगतची संख्या कोणती? 28 आणि 30, 28 आणि 30 यांच्या मधली संख्या कोणती आहे रे? 28 आणि 30च्या मधली संख्या आहे 29. कोणती संख्या आहे? 29. मी एका दुकानामध्ये गेले आणि दुकानामध्ये मी काय केलं, 29 रुपयाचं एक साबण घेतलं. 29 रुपयाचं साबण घेतलं आणि साबण घेऊन नंतर अजून एक 6 रुपया 5 रुपयाचे मी काय केलं, चॉकलेट घेतलं. 29 रुपयाचं साबण घेतलं आणि 5 रुपयाचं चॉकलेट घेतलं. आता मला दोन्हीचे रुपयाचे दोन्ही सामानाचे पैसे दुकानदाराला द्यायचे. मग आता एकूण पैसे किती झाले? एकूण पैसे किती झाले? एकूण म्हणलं की बेरीज करायची. ह्या दोघं याचं बेरीज करून मला काय करायचे, दुकानदार काकाला पैसे द्यायचे. तर आता मी काय करणार, 29च्या पुढे 5 घरं मोजणार. 29 कुठे बघा आपलं इथे, 29च्या पुढे 5 घरं, 1 2 3 4 5. किती उत्तर आलं आपलं? 34. 5 कुठं जाऊन थांबलं? 34 जवळ जाऊन थांबलं. म्हणजे 29 अधिक 5 म्हणजे किती? 34. बेरीज म्हणजे पुढं मोजायचं, बेरीज म्हणजे पुढं मोजायचं. आता 29च्या पुढं 5 घरं मोजणार मी. 29 फक्त म्हणायचं, 29 30 31 32 33 34. 34 उत्तर आलं का? जर तुम्हाला असं अवघड वाटत असेल तर तुम्ही काय करायचं, 5 रेषा मारायचे, 1 2 3 4 5 आणि 29च्या पुढे मोजायचं, 29 30 31 32 33 34. किती उत्तर आलेलं आहे आपलं? 34. किती उत्तर आलेलं आहे? 34. 29च्या पुढे 5 घरं मोजल्यावर आपलं किती उत्तर आलेलं आहे? 34. आमच्या आईनं 1.5 डझन केळं आणले. 1.5 डझन म्हणजे किती? 18 केळं आणले. तुम्हाला 1.5 डझन माहिती आहे, 18 केळं आणले आईनं. आणि मग 18 केळं आणल्यावर मग काय झालं, मला खूप भूक लागली होती, मी त्याच्यातले 6 केळं खाऊन टाकले. किती केळं खाल्ले? 6 केळं मी खाऊन टाकले 18 केळातले. तर आता केळं किती शिल्लक राहिली? आता किती केळी शिल्लक राहिली? आता मला काय करावं लागणार, 6 पासून 18 पर्यंत रेषा मारावं लागणार. बोले रेषा मारावं लागणार. ठीक आहे, मारू. चला आता 6 फक्त म्हणायचं, 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
17, 18. अरे बापरे, खूप रेषा मारल्या की. आता किती केळं शिल्लक राहिले बघा आता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. किती केळं शिल्लक राहिली? 12. आता हे मी गणित बोटावर करणार. 6 पासून 12 पर्यंत फटफटी चालवायची आपल्याला. 6 पासून 12 पर्यंत. आता मोजायचं. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. किती राहिले बघा आता. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. किती राहिले? 12. किती राहिले? 12. 18 मधून 6 गेले, किती राहिले? 12 राहिले. तर मुलांनो चला आता आपल्याला उजळणी वाचत लिहायची आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 30, 2 दशक 9 29, 2 दशक 8 28, 2 दशक 7 27, 2 दशक 6 26, 2 दशक 5 25, 2 दशक 4 24, 2 दशक 3 23, 2 दशक 2 22, 2 दशक 1 21, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30.
3 दशक 30, 2 दशक 9 29, 2 दशक 8 28, 2 दशक 7 27, 2 दशक 6 26, 2 दशक 5 25, 2 दशक 4 24, 2 दशक 3 23, 2 दशक 2 22, 2 दशक 1 21, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 30, 2 दशक 9 29, 2 दशक 8 28, 2 दशक 7 27, 2 दशक 6 26, 2 दशक 5 25, 2 दशक 4 24, 2 दशक 3 23, 2 दशक 2 22, 2 दशक 1 21, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 30, 2 दशक 9 29, 2 दशक 8 28, 2 दशक 7 27, 2 दशक 6 26, 2 दशक 5 25, 2 दशक 4 24, 2 दशक 3 23, 2 दशक 2 22, 2 दशक 1 21, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 30, 2 दशक 9 29, 2 दशक 8 28, 2 दशक 7 27, 2 दशक 6 26, 2 दशक 5 25, 2 दशक 4 24, 2 दशक 3 23, 2 दशक 2 22, 2 दशक 1 21, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 2 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30, 3 दशक 30, 2 दशक 9 29, 2 दशक 8 28, 2 दशक 7 27, 2 दशक 6 26, 2 दशक 5 25, 2 दशक 4 24, 2 दशक 3 23, 2 दशक 2 22, 2 दशक 1 21, 2 दशक 1 21, 2 दशक 2 22, 2 दशक 3 23, 2 दशक 4 24, 2 दशक 5 25, 2 दशक 6 26, 2 दशक 7 27, 2 दशक 8 28, 2 दशक 9 29, 3 दशक 30. तर मुलांना आता राहिलेलं काय करायचं, तुम्ही व्हिडिओ संपल्यानंतर लिहायचंय आपल्याला. ठीक आहे, ओके.